संख्या आहे, कुटुंब प्रमुख कोण आहे, तुमच्याकडे शेती किती आहे, तुमच्याकडे मेंढ्या किती आहेत, तुमच्याकडे कुत्रे किती आहेत, विचारले जात होतं का नाही? मग ज्या ज्या वेळेस हे विचारले गेलं त्या त्यावेळेस तुम्ही सांगितलं का की मी मेंढपाळ आहे म्हणून? आम्ही आमचा व्यवसायच लपवून ठेवला आणि आमचा व्यवसाय लपून, पूर्वजांनी व्यवसाय हा लपून ठेवल्यामुळे ज्यावेळेस केंद्र सरकारने एक योजना काढली की ज्या ज्या भागामध्ये शिल्लक जंगल असेल त्या जंगलामध्ये गावकऱ्यांचा आणि जंगलाचा काही उपयोग नाही, ते जंगल बिना कामाचं त्या परिसरामध्ये आहे, म्हणून त्या केंद्र सरकारनं त्या ठिकाणी एक फॉरेस्ट डिपार्टमेंट तयार केलं. आणि फॉरेस्ट डिपार्टमेंट तयार केल्याच्या नंतर ज्या ज्या गावामध्ये जंगल असेल त्या त्या गावातील त्या डिपार्टमेंटनं एक कर्मचारी आपल्या ग्रामपंचायतकडे पाठवलेला आहे आणि त्या ग्रामपंचायतला एक पत्र दिलं की तुमच्या भागामध्ये शासनाची जमीन एवढ्या एवढ्या पट्ट्यामध्ये चारशे किंवा पाचशे एक हजार एकर जमीन शिल्लक आहे आणि ती ग्रामपंचायतच्या उपयोगामध्ये आहे का? त्यावेळेस आपल्या ग्रामपंचायतला कुठल्याही मेंढपाळांची किंवा गुरावाल्यांची नोंदणी नसल्यामुळं त्या ग्रामपंचायतनं त्या शासकीय कर्मचाऱ्याच्या हातामध्ये सरळपणे एक पत्र देऊन टाकलं की ती जमीन आमच्या कुठल्याही कामाची नाही किंवा कुठल्याही उपयोगाची नाही. आणि म्हणून त्या केंद्र सरकारनं आपल्याच ग्रामपंचायतनं ती जमीन त्यांच्या ताब्यामध्ये दिली आणि त्या ती जमीन ताब्यामध्ये दिल्याच्या नंतर त्या केंद्र सरकारनं त्या ठिकाणी मोठा फॉर्म्युला वापरला आणि कुठं अभयारण्य तयार झाला असेल, कुठं नर्सरी तयार झाली असेल, कुठं झाडाच्या लागवडी तयार झाल्या असतील. आणि झाडं लावणं ही खूप मोठी काळाची गरज आहे. आता मेंढपाळ बांधवांची काय अडचण आहे साहेब, त्या ठिकाणी फॉरेस्ट डिपार्टमेंट झालं, आम्हाला मेंढ्या चालू देत नाहीत. ती चूक कोणाची आहे? चूक आपलीच आहे. आणि ती चूक आपली असल्यामुळं आज त्या आपण चूक केल्यामुळं त्याचं खूप मोठं दुःख आपल्याला ते भोगावं लागत आहे. आणि म्हणून आपल्या या गाळणा परिसरामध्ये जी जी शासकीय मालमत्ता असत, बघा पूर्वीपासूनच माझा मेंढपाळ बांधव जून जुलै ऑगस्ट सप्टेंबर मध्ये पाऊस पडल्याच्या नंतर शेतकऱ्यांनी आपल्या शेतामध्ये पिकाची लागवड केल्याच्या नंतर ज्या ज्या ठिकाणी शासकीय मालमत्ता असेल त्या त्या ठिकाणी जून जुलै ऑगस्ट सप्टेंबर पर्यंत माझा मेंढपाळ बांधव हा मेंढ्या चारत पूर्वीपासूनच गेला, आताही मेंढ्या चारतो. पण या कलियुगामध्ये लोकसंख्या भरपूर झाली आणि जमीन कमी पडते म्हणून कुणी गुंठा सुद्धा रिकामा ठेवायला तयार नाही. आणि म्हणून जर तुम्हाला ते गुंठाही मोकळा करून घ्यायचा असेल तर आपल्या या गावातील आपण बहुसंख्येनं आहात, आपण ग्रामपंचायतला अगोदर एक ठराव घ्यायला लावायचा आहे आणि त्या ठरावावर आपल्या गावातील सर्व मेंढपाळ बांधवांची एक लिस्ट तयार करून कुणाकडे किती मेंढ्या येतात, जर वैजनाथ पावडेकडे पाचशे मेंढ्या येतात, ज्ञानेश्वर जोशीकडे एक हजार मेंढ्या येतात, भाऊकडे दोन हजार मेंढ्या येतात, अशी सर्व मेंढ्यांची एक जनगणना लिस्ट करून आपण आपल्या अगोदर ग्रामपंचायतला दिली पाहिजे आणि ती ग्रामपंचायतला लिस्ट दिल्याच्या नंतर आपण त्या ठिकाणी त्यांना एक अर्ज दिला पाहिजे की यावढ्या दिवसामध्ये जर ती जमीन आम्हाला तुम्ही ग्रामपंचायतच्या मार्फत खुली करून नाही दिली तर आम्ही तुमच्या या ग्रामपंचायतचा कारभार सुरळीत चालू देणार नाही. आमच्या सर्व मेंढ्या मेल्या तरी चालतील, पण तुमच्या ग्रामपंचायतच्या ग्राउंडमध्ये आणून इथं या ठिकाणी आम्ही आमरण उपोषण करू. जोपर्यंत तुम्ही आम्हाला या भागातील शासकीय मालमत्ता खुली करून देणार नाही तोपर्यंत ग्रामपंचायतच्या बाहेर आपण मेंढ्या काढायच्या नाही. हा झाला ग्रामपंचायतचा मुद्दा. ग्रामपंचायतनं जर आपल्याला न्याय दिला तर ठीक आहे, नाहीतर आपल्या भागातील जर तहसीलची जमीन असेल तर त्या तहसील कार्यालयामध्ये जाऊन आपण एक निवेदन द्यायचं आहे की या भागामध्ये एवढा एवढा मेंढपाळ बांधव आहे आणि शेतकऱ्याला शेतामध्ये पिकाची लाभ.